नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
बाजार समितीने केला 30 टन गूळ जप्त, व्यापाऱ्याकडून वसूल केले 3,65,000. kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या उत्पन्न वाढीसाठी चेअरमन सूर्यकांत पाटील प्रयत्न करत आहेत. 2 दिवसापूर्वी बाजार समितीचा सेस चुकवल्याबद्दल काजू व्यापाऱ्याचा ट्रक बाजार समिती प्रशासनाने जप्त केला होता. त्यानंतर त्या काजू व्यापाऱ्याने बाजार समितीचा 3,86,000 सेस भरला. रात्री 12 वाजता बाजार समितीच्या आवारात गुळाच्या व्यापाऱ्याचा ट्रक आला असल्याची माहिती वॉचमन आणि विभाग प्रमुख अनिल पाटील यांनी चेअरमन सूर्यकांत पाटील यांना दिली. हा ट्रक माणिकपूर कर्नाटक येथून गुजरातला जाणार असल्याची माहिती चेअरमन पाटील यांनी दिली. आज सकाळी 6 वाजता चेअरमन पाटील यांनी तो ट्रक जप्त करून बाजार समितीच्या आवारात आणला. बाजार समितीत आलेल्या ट्रकमध्ये 200 ग्रॅम गुळाचे रवे एकूण 30 टन गुळाचा माल आहे. त्या गुळावर बाजार समितीचा लोगो आणि पत्ता असल्यामुळे तो ट्रक जप्त करण्यात आल्याची माहिती चेअरमन सूर्यकांत पाटील यांनी दिली. गुळाचा ट्रक जप्त केल्यानंतर गुळ व्यापाऱ्याकडून शासनाला भरायची फी, दंड व व्याजासह बाजार समिती प्रशासनाने 3,65,000 वसूल करून घेतले. यावेळी कामात दिरंगाई केलेल्या कर्मचाऱ्यांना चेअरमन पाटील यांनी सुनावले. जप्त केलेल्या मालाबद्दल चेअरमन सूर्यकांत पाटील म्हणाले,
रात्री 12 वाजता गुळाची गाडी मार्केटमध्ये आली. या गाडीमध्ये जवळजवळ 30 टन छोटे गुळाचे रवे आहेत. 225-200 ग्रॅमच्या वजनाचे 30 टन रवे आहेत. तर 30 टन रव्याच्या माध्यमातून जवळपास या गाडीच्या मध्ये असणारा जो गुळ आहे तो टोटली 35 ते 36 लाख रुपये किमतीचा आतमध्ये गुळ आहे. या गुळाचा सेस आणि मार्केट सुपरविजन फी अशी जवळपास 3,65,000च्या दरम्यान या मालाची रक्कम होती. सदरचा माल आम्ही सकाळी जप्त करून आणून आमच्या मार्केटच्या दारात लावलेला आहे. या ज्यांच्या दुकानामध्ये हा माल आलेला होता त्या दुकानदारांचं लायसन आमच्याकडे आहे. त्यांचं ट्रेडिंग कंपनी आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नावानं आहे. त्याचबरोबर ते आमचे सभासद पण आहेत आणि त्याच्यानंतर लायसन दिलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर हा गुळ बाहेरून आलेला असल्यामुळं आणि त्या गुळावरती स्पष्टपणे लेबल आहे की हे गुळ kolhapur कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड kolhapur अशा नावानं ते लेबल आहे आणि अशा नावाचं लेबलमध्ये हा गुळ भरलेला आहे. आणि असा गुळ जर प्रत्येक वेळेला बाहेरून येऊन जर परस्पर जायला लागला तर kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव बदनाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आत असणारा गुळ हा साखरेपासून तयार केलेला गुळ आहे. आज जर बघितलं तर खाली राजस्थान असून दे, गुजरात असून दे, उत्तर प्रदेश असून दे, UP, Bihar ह्या राज्यामध्ये जाणारा जो गुळ आहे तो हा kolhapurच्या गुळाचं नाव असल्यामुळे इथून तिकडे पलीकडे जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये हा गुळ जर असा जर निकृष्ट दर्जाचा बाहेर जायला लागला तर ह्याला कुठंतरी आळा बसायला पाहिजे. हा गुळ तर ऍक्च्युली कर्नाटकमधला आहे. आता आत आल्यामुळं, आमच्या दुकानदारांच्या दारात आल्यामुळं त्या ट्रेडिंग प्रमाणे आम्ही त्याची किंमत करून आज जवळपास 3,50,000 रुपये सेस रूपानं आणि 15,000 पेक्षा जास्त रक्कम ही सुपरविजन कॉस्ट म्हणून भरून घेतलेली आहे.
यावेळी संचालक नाना कांबळे, दिलीप पवार, सचिव तानाजी दळवी, उपसचिव वसंत पाटील, अनिल पाटील आदी उपस्थित होते. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.